चिपळूण बाजारपेठ बंद ठेवण्यात आलेली आहे यशस्वीच्या न्यायासाठी चिपळूणकरांनी बंदची हाक दिलेली आहे यशे मारेकऱ्याला फाशी द्या अशी मागणी चिपळूणकर करत आहेत कर, कर. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर, लवकर, लवकर फाशी द्या आणि चिपळूणमध्ये काढलेल्या यशस्वी शिंदेच्या समर्थनार्थ मोर्चेकऱ्यांना शिविगा करणाऱ्या महिलेचा निषेध दर्शवण्यासाठी चिपळूणमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे चिपळूण अधिक खेडी बाजारपेठेमध्ये शंभर टक्के त्याला प्रतिसाद मिळताना दिसतोय कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस देखील चोख बंदोबस्त करत आहेत न्यायासाठी आज चिपळूणकरांनी हाक दिली आहे तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी पाहूयात उरणमधील मधील यशस्वी शिंदेची हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि त्याचाच पडसाद म्हणून चिपळूणमध्ये काल सर्वच हिंदुत्ववादी संघटना अधिक सर्वच राजकीय पक्ष एकवटले आणि त्याला विरोध दर्शवण्यासाठी किंवा मग यशजी शिंदेच्या मारेकऱ्याला फाशी होण्यासाठी काल मोर्चा काढला मात्र त्या मोर्चाला गालबोट लागलेलं होतं एका महिलेने येऊन मोर्चेकऱ्यांना शिवीगाळ केलेली होती अशी दुहेरी कारणं देत आज चिपळूण संपूर्ण बाजारपेठ बंदची हाक देण्यात आलेले आहे आपण या दृश्यातनं पाहताय संपूर्ण चिपळूणची बाजारपेठ आहे ती बंद ठेवण्यात आलेली आहे यशजी शिंदेच्या मारे फाशी व्हावी आणि त्याला लवकरात लवकर फाशी द्यावी यासाठी सर्वच चिपळूणच्या बाजारपेठ ही सर्वच बंद आहे त्याचबरोबर या बा, या बंदला कुठे गालबोट लागू नये म्हणून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे जागोजागी पोलीस आहे त्याचबरोबर बॅरिगेड्स लावलेले आहेत अनुचित प्रकार कुठे होऊ नये किंवा कायदा आणि बिघडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे शिंदेला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी हा बंद पुकारण्यात आलेला आहे याचा त्याचा निषेध करण्यासाठी हा बंद पुकारण्यात आलेला आहे आणि त्याला शंभर टक्के प्रतिसादा चिपळूण बाजारपेठेत अधिक जवळची खेरडी बाजारपेठ यांनीही दिलेला आहे कॅमेरामॅन प्रफुल सह मी राजेश जाधव जय महाराष्ट्र न्यूज चिपळूण रत्नागिरी